हाय, हॅलो, नमस्कार. मी डॉक्टर प्रतिभा जाधव. हे आहे माझ्या हातात काळी मिरी, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो. तर त्या काळ्या मिरीचा हा वेल आहे. आपण तुम्ही संपूर्ण पाहाल, ही वेल वाढण्यासाठी मजबूत आधार लागतो. मग शक्यतो नारळ आणि सुपारीच्या बागांमध्ये हे आढळलं जातं आणि याच्यासाठी निचरा, पाण्याची निचरा होणारी जमीन लागते. त्याच्यानंतर काळी मिरी आपण इथे पाहिली तर पुरेशी वाढ झाल्यानंतर ही काढली जाते आणि मग मशीनमध्ये ती कोरडी केली जाते, त्याला काळा रंग येतो. इथली मी आहे केरळमध्ये आणि केरळमधल्या इडुक्की जिल्ह्यामध्ये आहे मी. तर इथली जी वातावरण आणि जे काही माती आहे ती यासाठी पोषक आहे आणि जगभरातल्या कुठल्याही ठिकाणी पिकणारी काळी मिरी आहे त्यापेक्षा 50% अधिक ही इथली काळी मिरी तिखट असतात. इडुक्कीमधल्या या जिल्ह्यात, म्हणजे इडुक्की मोठा जिल्हा आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही ही झाडं लावता येतील आणि त्याची लागवड करता येईल अशा प्रकारची सुपीक माती आणि वातावरण इथलं आहे. इडुक्कीबरोबरच वायनाड जे तामिळनाडूमध्ये आहे, वायनाडसारख्या भागामध्ये काळ्या मिरीची लागवड केली जाते आणि कटप्पाणासारख्या ठिकाणी, कटप्पाणा असं एक ठिकाण आहे आणखी तिथे. आता इथे वेलचीचं पण प्रमाण खूप आहे. आता तुम्ही बघाल तर इथे वेलचीची शेती आहे. हा, ही सगळी वेलचीची झाडं आहेत आणि त्याच्याबरोबर मिरीही लावलेली आहेत. याची जी पानं आहेत ना, या पानापासून पण खूप प्रचंड सुगंध येतोय. म्हणजे मसाल्याचंच आहे हे सगळं. स्पायसेस इथे खूप छान मिळतात आणि हे सगळे ऑर्गॅनिक आहेत बरं का. यात केमिकल टाकलं जात नाही, केमिकलचा वापर केला जात नाही. तर अशा पद्धतीने केरळची सफर करताना खूप चांगल्या, रोचक, आपल्या ज्ञानात भर टाकणाऱ्या गोष्टी आम्हाला कळत जात आहेत. कदाचित सखोल माहिती नसेलही, ती घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो स्थानिक लोकांकडून, परंतु इथली जी मातृभाषा आहे, बोली आहे, ती मल्याळम आहे. त्यामुळे खूपदा संभाषण करताना अडचण <laughs> येते. मग तोडकी मोडकी हिंदी, इंग्लिश आणि गरज पडली तर थोडी मराठी असं मिक्सचर करून आम्ही त्यांच्याशी संभाषण करतो. पण इथे मोस्टली इंग्लिश समजणारी माणसं आहेत. आता तुम्ही बघू शकता, वरती ही वेल चढलेली आहे काळी मिरीची आणि वरती फळ पण लागलेलं आहे त्यांना. आणि याचं पान आहे ना, रफ आहे, एकदम कडक आहे आणि ते तोडल्यानंतर त्याच्यातून सुंदर स्मेल येतो. आणि ही एक काळी मिरी मी तोडते आहे. सी, ही आणि ही काळी मिरी मी तोडलेली आहे अशा पद्धतीने. आणि याचा जर सुगंध घेतला ना, अगदी ह्या ओल्या काळी मिरीचाही खूप स्ट्रॉंग असा स्मेल येतो, तिखट आणि सुंदर. <laughs> ठीक आहे, आज ही माहिती घेतली आपण. बघू पुढच्या प्रवासात आणखी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत बाय.